नमस्कार, भेंड्याची भाजी तर सर्वच बनवतात. एकदा अशा पद्धतीने ही चटपटीत भेंडी बनवून बघा. मस्त चटपटीत अशी ही भेंडी तयार होतात. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही आणि नक्कीच दोन चपात्या जास्त खाल आणि दोन घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट अशी ही भेंडीची भाजी तयार होते. तर आज आपण इथे चटपटीत अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. मध्ये आपण कांदे पोहे खातो त्या चमच्याने आपण दोन छोटे चमचे आपण इथे बेसन म्हणजे चण्याचं पिठाचा वापर करणार आहोत. बेसनचं पीठ अगदी खमंग असं भाजून घ्यायचं म्हणजे भाजी छान तयार होते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण बेसन भाजून घेणार आहोत. तर इथे आपण सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे सर्व बाजूने बेसन छान भाजला जातो. तर इथे आता बेसन छान भाजून झालेलं आहे, खमंग असा सुगंध दरवळत आहे. तर इथे आता बेसन भाजून झाल्यानंतर भेंडी आपण स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घेतलेली आहे. भेंडी पुसून झाल्यानंतर आपण मधून अशा पद्धतीने आपण चिरून घेतलेली आहे. तर पाण्याचा अंश न ठेवता आपण भेंडी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची म्हणजे चिकट भाजी होत नाही. तर इथे तर भा भेंडी आपण अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. भेंडी चिरून झाल्यानंतर आपण आता इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण अर्धा चमचा आमचूर पावडर, तर इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी जर तुम्ही कमी जास्त असतील तर तुम्ही त्याप्रमाणे मसाल्यांचा वापर करायचा आहे. तर इथे साधारण आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे, त्याच्यासाठी अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट, लाल तिखट म्हणजे घरगुती लाल तिखट जे साठवणीचा मसाला असतो तो आपण इथे एक चमचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडर वापरणार आहोत. मस्त खमंग चटपटीत अशी ही भेंडी तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आपण आता एक चमचा धणा जिरा पावडर वापरलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि एक छोटा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण भेंड्यांना व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. कवळेच भेंडे घ्यायचे म्हणजे छान वाफेवर ही भाजी मस्त तयार होते. तर इथे त्या सर्व मसाले आपण भेंड्यांना लावून झालेले आहेत आणि आता आपण फोडणीला देणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे मोहरीचा वापर करणार आहोत. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे छान खमंग अशी भाजी तयार होते. मोहरी तडतडल्यानंतर आपण इथे पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडले म्हणजे त्याचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. जिरे आणि मोहरी छान तडतडलेली आहे आणि आता आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचं म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो.
तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण मसाल्यामध्ये भेंडी आपण जी मिक्स करून घेतलेली आहे ती भेंडी आपण आता कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता ही भेंडी आपण वाफेवर छान शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांद्यावर भेंडी पूर्णपणे आपण परतवून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपण भेंडी कांद्यावर छान परतवून घ्यायची, म्हणजे छान खमंग अशी भाजी तयार होते. तर इथे आता कांद्यावर भेंडी आपण परतवून झालेली आहे. आमचूर पावडर वापरल्यामुळे भेंडीची भाजी बिलकुल चिकट होत नाही, उलट छान चटपटीत अशी तयार होते. तर इथे आता भेंडी आपण कांद्यावर परतवून झालेली आहेत आणि आता आपण झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवून अगदी तीन ते चार मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. भेंडी कवळी असल्यामुळे वाफेवर छान शिजली जातात. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण तीन ते चार मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपण भेंडी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि भेंडी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भेंडी कवळी असली म्हणजे भा भेंडीची भाजी छान वाफेवर शिजली जाते. तर इथे आता भाजी आपण ढवळून झालेली आहे आणि इथे पाहू शकता भेंडी छान कवळी असल्यामुळे पटकन अशी शिजली जातात. तर इथे आता आपण बेसन भाजून घेतलेलं आहे, ते आपण बेसन आपण भेंडीच्या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. बेसन हे भाजूनच घ्यायचं म्हणजे भाजी छान खमंग तयार होते. तर इथे आपण भाजून घेतलेलं बेसन आहे ते आपण आता भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण बेसन भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण कांदे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे आपण इथे बेसनचा वापर केलेला आहे. बेसन हे भाजूनच घ्यायचं. तर इथे आता बेसन आपण भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण सुरुवातीलाच मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आता इथे मिठाचा वापर न करता भेंडी आपण फक्त बेसनमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण आता बेसनमध्ये भेंडी आपण एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. मस्त खमंग आणि चटपटीत अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट ही भा भेंडीची भाजी तयार होते. तर इथे आता एकात दोन मिनिट झालेले आहेत, भेंडी छान आपण बेसनमध्ये परतवून झालेली आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.